महिला आणि मुलींच्या सुरक्षित प्रवासासाठी सार्वजनिक वाहतुकीतील सुरक्षिततेला नवे परिमाण देणारी अभया सुरक्षित प्रवास योजना लातूर पोलिसांनी कार्यान्वित केली आहे. प्रवाशांना वाटणाऱ्या असुरक्षिततेवर प्रभावी उपाय म्हणून शहरातील 3000 ऑटो रिक्षा आणि सिटी बसेसवर विशेष QR code stickers लावण्यात आले आहेत. प्रवाशांसाठी ही योजना अत्यंत सोपी आणि उपयुक्त आहे. प्रवासादरम्यान जर कोणाला त्रास होत असेल, कोणी पाठलाग करत असेल किंवा वाहनात गैरवर्तन होत असेल, तर प्रवासी फक्त त्या QR कोडला स्कॅन करू शकतात. या सुविधेसाठी कोणत्याही ॲपची गरज नाही. कोड स्कॅन करताच तुमच्या मोबाईल स्क्रीनवर वेब ॲप उघडते. त्यामध्ये पोलीस मदत मागवण्याचे किंवा इमर्जन्सी कॉल करण्याचे, तुमचे लोकेशन शेअर करण्याचे इत्यादी पर्याय तुम्हाला उपलब्ध होतील. तुमची माहिती थेट लातूर पोलीस कंट्रोल रूमला पोहोचेल. तुमचे लाईव्ह लोकेशन, वाहनाचा तपशील आणि तक्रारीची परिस्थिती याची माहिती मिळताच पोलीस तात्काळ मदत पाठवतील. योजनेच्या पहिल्या टप्प्यात लातूर शहरात 3000हून अधिक वाहने या सुविधेसह सज्ज आहेत. या उपक्रमामुळे महिलांसह सर्व प्रवाशांमध्ये सुरक्षिततेबद्दल आत्मविश्वास वाढला आहे. अनेकांनी या सुविधेचा लाभ घेतलेला आहे. अभया सुरक्षित प्रवास योजना ही मराठवाड्यातली पहिली आणि महाराष्ट्रातली दुसरी अशी विशेष योजना ठरली आहे. प्रवासादरम्यान नागरिकांना सुरक्षिततेचा आश्वासक आधार देणारी ही योजना महिला सुरक्षेच्या दृष्टीने एक महत्त्वाचा टप्पा आहे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी हे एक प्रेरणादायक पाऊल आहे. सुरक्षित प्रवासासाठी अभया योजनेचा फायदा घ्या. QR code लावलेल्या वाहनानेच सुरक्षित प्रवास करा.